दुसरी गोष्ट, बीजेपी भयग्रस्त आहे राहुल गांधींच्या पॉप्युलॅरिटीमुळे आणि त्यांच्या आक्रमकतेमुळे. काल त्यांनी मला पहिल्यांदा 10 वर्षात असं दिसलं की विरोधी पक्षनेता हा भारी पडत होता संपूर्ण बीजेपीला. काय Rahul Gandhi चुकीचं बोलले? राहुल गांधींनी पूर्ण शंकर म्हणजे शंकराचं पोस्टर समोर करत शंकराला संपवून सांगितलं, शिवाला समजावून सांगितलं की त्यांची जी अभयमुद्रा आहे त्या अभयमुद्रेचं वर्णन करताना त्यांनी सांगितलं ही अभयमुद्रा ही जीसस क्राईस्टची पण आहे, ही अभयमुद्रा ही बुद्ध भगवानची पण आहे, ही अभयमुद्रा ही इस्लाममध्ये पण आहे. प्रत्येक धर्माचं नाव घेत अभयमुद्रेचं त्यांनी वर्णन केलं. हा नाग गळ्याभोवती काय आहे ह्याचं वर्णन त्यांनी केलं. निर्भय बनो असं शंकर सांगतो असं त्यांनी वर्णन केलं. त्यांनी काय चुकीचं केलं? आणि हिंसा याच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की हिंदू हिंसक नाही, ह्याच्यावरती आक्रमक झालेली बीजेपी जणू काय बीजेपी म्हणून हिंदू आहे, बीजेपी म्हणजे हिंदू आहे असं दाखवायला गेली. तेव्हा Rahul Gandhi म्हणाले की मोदी म्हणजे हिंदू नाही, बीजेपी म्हणजे हिंदू नाही, मी पण हिंदू आहे, मला यांच्या सर्टिफिकेटची गरज नाही, आमच्यावरती संस्कार आहेत वासुदैव कुटुंबकम म्हणण्याचे. गेल्या एक महिन्यात 7 मुसलमानांना ठेचून मारले, ठेचून. आणि माझी खात्री आहे भारतातल्या कुठल्याही हिंदू म्हणून जगणाऱ्या माणसाला हे मान्य होणार नाही. हिंदू शोषण शिकवलं जातं, आपलं शोषिकता शिकवली जाते, मर्यादा शिकवल्या जातात. आपण रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. आपल्या मर्यादा आपण हिंदू कधीच पार करत नाही. हिंदू धर्मात द्वेष शिकवलाच जात नाही. मग हे द्वेषाचं राजकारण करतात कशाला? आणि मग त्याच्यावरती बोललो की यांना राग येतो. कोण सुरक्षित ठेवणार या देशातल्या जनतेला? धर्म हा वादाचा मुद्दा होऊच शकत नाही आणि त्यांचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही. आमचं हिंदुत्व हे शिवाजी महाराजांकडनं येतं, आमचं हिंदुत्व हे फुलेंकडनं येतं, आमचं हिंदुत्व हे शाहूंकडनं येतं. यांचं हिंदुत्व नाही मला माहित कोणाकडनं येतं ते.